प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचं जे ब्रीद आहे, जनतेचा आवाज जनतेपर्यंत आणि जनतेला न्याय मिळवून देण्याचं जे काम प्रबंधभूमी करते, म्हणूनच प्रबंधभूमीचे आज जवळपास 2 लाखाच्या आसपास सबस्क्रायबर झाले आहेत. त्याच पद्धतीने काल रात्री आम्ही प्रबंधभूमीमार्फत एक बातमी लावली होती की छत्रपती शिवाजी जिमखान्यामध्ये पत्रे आणि पाऊस आल्यामुळे तिथला जो वुडन कोर्ट आहे, जो साधारणतः 30-40 लाख रुपये खर्च करून त्याचं नुकसान झालं. या बातमीचा इम्पॅक्ट असा झाला की आपले मालेगावचे महानगरपालिकेचे आयुक्त रवींद्र जाधव हे सकाळी सकाळी सहकार्यासोबत छत्रपती शिवाजी जिमखाना येथे हजर झाले. त्यांनी स्वतः जिमखान्याची पाहणी केली. कॉन्ट्रॅक्टर आणि संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी बोलावून घेतले आणि खेळाडूंना आश्वासित केले की आपल्याला कुठलीही बाधा येऊ देणार नाही, लवकरात लवकर या गोष्टीची दक्षता घेऊन योग्य पद्धतीने योग्य नियोजन केलं जाईल, असं आश्वासन त्यांनी यावेळी खेळाडूंना दिले. त्यामुळे प्रबंधभूमीच्या बातमीने खेळाडूंना देखील मिळाला न्याय आणि जे कोणी जर काही चुकीचं करत असेल त्यांनाही मिळाली चपराक. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.